ही पोरं रोज तुला त्रास देतात की नाही ग? आपण काय करू, ह्या पोरांना आज ना जरा मजा शिकवू.
हा.
हा.
ऐक ना दीक्षा, अगं जर तुला सूर्य आवडत असेल तर मग बोल की त्याला. हा.
वेडी आहे का तू? कुठं तो कुठं मी, काही बोलती. मला नाही आवडत तो अजिबात.
अगं काय होतं त्याला?
मला नाही आवडत तो. बघ कसा आहे राव, आणि मला म्हणते हा बोल, काही बोलती.
आज लाका लवकर पुरी गेल्या आपल्या हातात सुटकू ना.
मग काय गावते की.
हा, जाय जाय त्या सूर्या पैसे जाऊन बसलेली बोलत.
होय का, जावं लागन आपल्याला लवकर.
हा
आता आपण काय करू माहिती आहे का, आपल्या दोघात रेस लाव.
हा, रेस दमाने पळायचा, पण मला पळता येत नाही नीट.
हा हो हो चल.
हा हा, जरा तसं काय करतो या येड्यागत
मग मला असं ताकद गावते मला. हो हा मग हा चल आता.
मस्त रागत, तसं करू नको नीट. हा हा
1 2 3.
हा,
थांब ए, थांब इकडे ये.
का
मला परत घेऊ दे.
लका हे दप्तर बी दिलं एक तर माझ्याकडं.
मग असू दे पळकी. चल
हा
1 आणि 3.
हा,
मी जिंकलो, मी जिंकलो. मग जिंकलो
काय रे?
काय लका गपच तू आलाय वासा वासा,
की नाही मी? आग रेस लावली होती आम्ही.
मला फसवून आलाय ये पुढं.
घाणात येऊन लावतो कुठले पण.
कुठले गाणं आता इथं काहीतरी म्हणती.
मातीतून आला तू आता.
चला.
तुला काय म्हणते?
कसली रेस होती रे तुमची?
ए का?
अगं मी म्हणजे आम्ही दोघं पळत येणार आणि दीक्षापाशी आधी कोण पुसते ते बघणार.
होय.
हो मी चालू आधी.
हम्म, ईशा ये इकडं, इथून चाल की ईशा.
सूर्या नाही दिसला तुम्हाला येताना?
नाही.
नाही दिसला.
का रे?
बरं झालं, ते कधी बी कुठं बी टपाकत.
हा,
हा बाबा.
मग ते सांगतो सरांना शाळेत, गुरुजींना.
नाही नाही दिसला तू. हा ना.
तुम्ही लय उशिरा आलाय आज का शाळेत.
नाही रे.
मग काय,
हे काय हिनी उशीर केला.
तेच की.
मी तर तुमची तिकडच वाट बघत बसलो होतो.
काम होती घरी म्हणून झाला उशीर जरा आम्हाला.
होय
आम्ही म्हणलं आता आमच्या आधी जाताय तुम्ही लवकर शाळेत वाटतं.
नाही.
नाही नाही.
नाही हाय आम्ही. आज उशीरच झाला होता तसं पण आम्हाला.
हा.
बोल.
बरं झाले पण गाठ पडली का रे जगू?
मग काय, किती पळत आलो माहितीये का तुमच्यासाठी आम्ही.
हा,
अरे आवाज द्यायचा मग मी थांबले असते.
नाही नाही तुझ्या
तुम्ही गावानच आम्हाला.
बरं तुम्हाला का उशीर झाला आज?
माझ्या ईशाची गाठच पडली नसती.
आम्हाला असाच उशीर झाला अगं, म्हणलं आता सूर्य आमच्या पुढे जाईन असं आम्हाला वाटलं.
ए ए बरं आपण गाण्याचे भेंडे खेळायचं का?
हा हा
हो हो चालते.
गाण्याच्या भेंड्या होय,
गाण्याच्या
हा,
हा.
तुला येतात का गाणे?
ए मला नाही येत का?
ये बोला ना, बोला बोला.
ए बोला की रे.
बोला की.
नाही येत बार मला गाणे.
का आम्हाला गाण्याच्या भेंड्या?
जगू तू बोल ना.
बोल की रे.
चल गाण्याचे भेंडे खेळायचं.
अयो गाण्याच्या भेंड्या होय.
हा हा,
हा.
काय रे का?
बोल चल.
बोल.
ए आपण लय थोडी आहे
सगळे बोलू, सगळे बोलू, बोल तू.
सगळे बोल.
सगळी होय.
बरं आधी मी म्हणते मग तुम्ही
ए म वरून बोलायचं, म वरून बोलायचं.
हा हा चालते.
म्हणा. हा, म वरून ना,
हा बोल. हा.
हा.
म वरून
नाही नाही मी ते तसलं हे करणार हा, कुणा वेळ त्यानं गाणं म्हणायचं.
कसलं?
नाही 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 नाही, म वरून बोला, म वरून.
मग वरनं गाणं.
बर चला चला चालत चालत आपण बोलू की का.
हा हा चला.
हा
नाही नाही मी असं करणार, तसं ती करत नाही तो 1 2 3 तसं मी करणार. मग ज्याच्यावर नंबर येईल ना त्यानं गाणं म्हणायचं.
हा.
अयो अर्जा घे हो टापकलीच ना काही.
अयो तरी म्हणलं अजून नाक कसा आला नाही इथं.
मग नाग येतच ना किंग कॉबरा, माहिती ना तुला?
तुझीच कमी होते, बरं झालं आला तीच.
तुम्ही काय करताय?
आता यांना लावल्यात पैज, आता म्हणतात गाण्याच्या भेंड्या खेळा.
कसली?
हा
मग खेळा की.
लोक ह्याला गाणे येते ते वाटतं.
ए तुला येते का बाबा तुझं तू म्हण बाबा.
चल बघूया जगू, ते जास्त गाणे बोलतात का आपण बोलतो.
हा.
नाही नाही आता आपण काय करायचं माहितीये का, टीम टीम पाडायची
हा
हा चल.
एक एकाच्या.
चालते.
हा
हो.
मग आता तुम्ही तिघी
हा.
हा ठीक आहे.
आणि मग ही होय सूरज ही कोण नाही पुरीत पोरगा लांडू बसतो
मी त्यांच्या दोघ तिघींच्यात मी. हा चल
हा
तसं नसतं.
चल.
मग ही छेल छेल तिघ करू आणि आपण दोघं डॉन डॉन एका बाजूला होऊ.
चल चालते.
लका लका
हा असं करू.
ती तीन तिकडं
लका लका हे लका
हा
घे.
आपलीच हाणली लका हिंनी.
अरे हे कसं असतं माहितीये का सुरजा, तीन तिघाड काम बिघाड आहे का नाही?
मग काय लका.
चला चालत चालत आता
असू दे असू दे.
चला.
मी कुणा येतंय बघतो.
हा,
हा आदुली मादुली डामाय डुस कार्या बामन पादला नाही, अरे चुकीत चालताय.
ए ए तसलं असतं.
सा रे ग म प ध नि सा तुझ्या वाल
घे ग घे ना निशा गाणं म्हण.
नाही, आम्ही म वरून बोलणार,
आम्ही सहज नाही येत आम्हाला, आम्ही म वरून
आम्ही म वरनं.
स वरून नाही येत.
म्हणतो.
नाही आम्हाला येत आहे की मग.
मग तुम्ही बोला ना.
मला येतं, मला येतं,
मग तुम्ही हरला का मग?
नाही नाही तुम्ही
मला येतं, मला
मग
नाही नाही
बोला.
म्हण मग तू
मन.
म्हणू का?
म्हण.
हा आधी ते हारलेत का विचार?
नाही
हरले ती
नाही
नाही.
मग म्हणाय गाणं.
नाही, म वरून बोलणार.
नाही स आलंय स
चला आधी चला,
ए चला मग.
स आलंय स म्हणा नाही तर
बोलता बोलता.
काय बोलायचं?
मग मी सूर्या म्हणतो.
म्हणायला काय?
जमतय कुणाला?
हा म्हणा मग तुम्ही म्हणा, दोघं बोला.
म्हणा.
म्हण रे सूर्या. सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा
हिंदुस्तान हमारा
हमारा सारे जहां से अच्छा.
सारे जहा से अच्छा. छ आलं छ.
इकडं ना इकडं आम्ही ना इकडं.
बरे छ वरनं गाणं म्हणा तुम्ही.
इथं इथं
हा, बोला.
आता वरनं कसं म्हणायचं?
म्हणा. हा मला येतंय.
याला सगळं येत, आपल्याला काय येत नाही काय?
ए ते छैया छैयाचं गाणं बोला.
छैया छैया
हा
ए ही चिडली आता, हिच्यावर ही चिडली.
छैया चल. चिडली
चिडली
नाही नाही नाही
नाही
चिडली हा.
नाही
आता तो म्हणायचं गाणं
दीक्षा दीक्षा.
नाही नाही, छैया छैयाचं बोल.
नाही. आता शब्द आपण द्यायचा तुझ्या कोण आहे.
ए ती चणी चाललं होतं छैया छैया.
जग्गू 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 माझ्यासाठी गाणं नाही बोलणार.
बरं असू दे असू, तुला येत ते म्हण, तुला कुठलं बी.
तू बोल, तू बोल माझ्यासाठी.
तुझ्यासाठी होय गाणं.
चाहिए चाहिए.
नगे ती नगे तसलं ना शब्द फुटला गेला का. आता दुसरं कुठलं म्हणायचं रे?
दुसरं कोणतं?
फिरतीच झुळ झुळ पाणी.
अरे कुठं आला मधनं?
आम्हाला आम्ही घेऊन ते ठोक्यातच पाडी.
ए, तसं असतं होय.
मग सांग केला का सूर्य त्याला?
गाणं बोलू दे त्याला, बोल,
मग तू पण म्हण केला का गाणं कधीतरी?
वाऱ्याची मंजूळ गाणी न आलं कोण घेतय?
तिकडे आमच्याकडे येते का सारखं?
तुम्ही एकदा तरी म्हणलाय का?
हा, म्हण ना.
ए, म्हण, म्हण.
म्हण न वरनं गाणं.
मला नाही येत.
एकदा म्हणून.
मला नाही येत गाणं म्हणायला.
बघा येतंय का नाही तर मी परत म्हणतो.
म्हणू का आम्ही?
जग्गू लय भारी आहे बाबा पोरगा.
मी म्हणू?
जग्गू बोल.
म्हण रे सूर्य मग.
सूरज.
म्हण सूरज म्हण.
कुठलं? न.
सूरज बोल.
न.
नाना करते
प्यार है मैं कर गया कर गया कर गया, तूने किया ये प्यार है मैं तो मर गया मर गया मर गया.
एक नंबर.
नाना करते प्यार है मैं कर गया. ये आलं कोण म्हणतंय?
या रावजी भाऊजी कशी
तुम्ही बसा भाऊजी. मी राखू तुमची मर्जी.
आणि
ई मुलींवर ई. आता म्हणा ई वरनं.
हा म्हणा आता चल.
चला आता उशीर झाला, आम्ही जातो.
नाही नाही.
काय गाणं म्हणा आधी.
गाणं नाही बाबा गाणं.
म्हणा.
त्यांना आता सुट्टी
नाही मी सांगितलं ना गाणं.
लय उशीर झाला.
ईशाचा ई आलाय गाणं म्हणा लवकर.
म्हण ग ईशा म्हण.
म्हणा.
हो.
म्हण की.
म्हण.
थांब की आठवू दे तरी.
म्हण.
ई वरनं काय गाणं?
अगं म्हण की.
हो.
इमली खट्टी मीठे पे इस जंगल में हम दो शेर,
चल घर चल अब.
गई रे. चल घर चल.
ए बास करा की एवढं मोठं असतो होय.
एवढा
र,
र र
र र
रुक जा दीवानी. मला येत नाही पुढलं.
अयो.
पण म्हणलो का नाही?
मग काय म्हणलं पुढलं?
काय म्हणला तू? न आलं न.
न वर न म्हण.
आता परत तीच वय का?
नाही, नाही, नाही. जग्गू बोल बाबा, पूर्ण बोल, पूर्ण बोल.
हा पूर्ण बोला.
पूर्ण बोलायचं.
हा जग्या पूर्ण, जग्या पूर्ण बोल.
जग्या रुक जाओ दिल दीवानी बाय वाड्यावर या, बाय वाड्यावर या.
चिडतय चिडतय नाही चिडतय.
देऊ का ठेवून?
आधी तसंच आहे गाणं.
नाही.
ए, ह्याच्यावर चढवा एक राज्य चढवा ह्याच्यावर.
अरे मी ती मोशाप लावलो होतो.
एक भेंडी तुझ्यावर चढली.
हा भेंडी चढली.
म्हणजे एक भेंडी माझ्यावर चढली होती.
चढली तुझ्यावर.
चढली.
आणि वय त्यांनी का मग एक तरी गाणं म्हणलंय का?
का रे सूर्य असं केलं तो? गाणं तुला गाणं गाणं म्हणा येत नाही तुला. हा?
हाणायचं काय हाणायचं का?
हा? आणखी मग.
मला का हाणतोय?
हा, मग म्हणतोय नुसतं.
मी नाही म्हणलं गाणं.
सूर्याला का तुला?
झालं बाबा यांचं चालू, जाऊ
ए यार थांबा की, थांबा थांबा.
चाललो आम्ही.
लका लका आपल्याला कटप केला का यांनी, गेलेला का हे निघून.
खरंच
बघ की पुरी बी गेल्या का जग्यांना का ह्याला तुला का कामच नाही का.
जाऊन दे, गेली आज.
जाऊ दे, सूर्या बी गेला.
आता आपण काय करायचं?
आता हा ना उड्या इथंच काय करता मग?
मग काय,
चला घरी.
आपण गाणी म्हणत जाऊ.